शेतकऱ्यांसाठी सरकारचे मोठे 15 निर्णय. शेतकऱ्यांच्या आजच्या 12 फेब्रुवारीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी जाणून घेऊया. अपडेट शेतकऱ्यांविषयीच्या ताज्या बातम्या. भूसंपादन भरपाईवर उच्च न्यायालयाचे दिशानिर्देश. महत्त्वपूर्ण निर्णय राज्याला लागू. शेतकऱ्यांना होणार याचा जास्तीत जास्त फायदा. बियाणे प्रमाणीकरण यंत्रणेची ऑनलाईन कामकाजात आघाडी. कार्यपद्धती संदर्भातील नियमावली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सोयाबीनची 18%च शासकीय खरेदी. अमरावती जिल्ह्यातील स्थिती. हमीदराने खरेदी ठरली देखावा. तारीख अजून वाढणार. धुळ्यातील ऊसाची नाशिक, गुजरातमधील कारखान्यांकडून खरेदी. एकही कारखाना सुरू नसल्याने शेतकऱ्यांची होते महाराष्ट्रात खूप मोठी अडचण. पिसेत एका टँकरने पाणीपुरवठा. पुण्यामध्ये पाणीटंचाई अखेर वाढली. पुण्यात सरकार काय करत आहे? शेतकऱ्यांच्या आयुष्यात साहित्याचे स्थान अधोरेखित. 12व्या अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलनाचा आज झाला समारोप. हिंगणे बेर्डीत 12 हेक्टरवरती सौर प्रकल्प मंजूर. शेतकऱ्यांना दिवसा 8 तास पूर्ण क्षमतेने वीज मिळण्यास होणार मदत. पणन महासंघांतर्गत 6 लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी. परभणी हिंगोली संदेश प्रलंबित राहिल्यामुळे 5,500वरती शेतकऱ्यांची खरेदी अद्याप बाकी. नाफेडने पाठवलेल्या कांदा वितरणात गोवा फेडरेशनकडून अपहार. थेट ग्राहकांना न देता जादा दराने विक्रीतून 5 कोटींची फसवणूक, गुन्हा दाखल. नॅनो युरिया, नॅनो DAP खरेदीत 87 कोटींचा भ्रष्टाचार. नाना पटोले यांचा महायुती सरकारवरती तीव्र आक्षेप. प्रक्रिया उद्योग संगोपन केंद्रासाठी अनुदान बंद. अनुदान चालू करण्यासाठी राज्याचा केंद्राकडे अखेर पाठपुरावा सुरू. 20 दिवसानंतर देशाची होणार भट्टी. किमान तापमानात होणार वाढ. मध्य प्रदेशसह उत्तर महाराष्ट्र, उत्तर भारतात कडक उन्हाळा. साखरेची दरवाढ सुरूच. गुळही महागला. खाद्यतेलाच्या दरात मात्र सुधारणा चांगली. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, साखर महागते. देशातील तापलेल्या सर्वाधिक शहरांच्या यादीत पुणे शहर. फेब्रुवारीतच जीवाची काहिली. शहराचा सरासरी पारा 35 अंशांवरती पोहोचला.
बिबट्याच्या हल्ल्यात आठवडाभरात 7 जनावरांचा मृत्यू. पुण्यात पर्यटकांसह शेतकऱ्यांना खबरदारीचे आवाहन. बेरोजगार तरुणांना शेतमाल प्रक्रिया उद्योगावरती मिळणार अनुदान. सरकार करणार राज्यातील तब्बल 20 लाख बेरोजगार तरुणांना अशी मदत. साखर चवदार पण काटामारी दमदार. बहुतांशी साखर कारखान्यांचा गोरखधंदा तेजीत. आवाज उठवण्यास शेतकऱ्यांवरती येत आहेत मर्यादा. पुण्यात फळभाज्यांचे दर जैसे थे. मार्केट यार्डात 90 ट्रकमधून शेतमाल दाखल. लिंबू मोसंबी महाग तर स्ट्रॉबेरी झाली आता स्वस्त. मुंबईचे डबेवाले उद्धव ठाकरेंवरती नाराज. दिलेली आश्वासने पूर्ण केली नसल्याने डबेवाल्यांचा उद्धव ठाकरेंवरती नाराजीचा सूर. संगमनेर तसेच नगरमध्ये प्रथमच आढळला रानगवा. रानगव्याने केला शेतीचा उच्छाद, मात्र अज्ञात वाहनाच्या धडकेत त्याचा झाला दुर्दैवी मृत्यू. आनंदवनातील रुग्णांच्या अनुदानात 6,000ची वाढ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चंद्रपुरात महत्त्वपूर्ण घोषणा. खरीपातील मका, सोयाबीन, बाजरीच्या उत्पादकतेत भरीव वाढ. शेतकऱ्यांना सोयाबीनसह मकाला मिळतोय अतिशय चांगला भाव. शेतकरी आनंदित. कांद्याची आवक घटल्याने दरात किंचित वाढ. लसूण, हिरवी मिरची व काकडीची मोठी आवक. एकूण उलाढाल 5 कोटी 90 लाख रुपये. शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बातमी. दिल्ली निवडणूक 80% उमेदवारांचे डिपॉझिट जप्त. भाजप, आप वगळता इतर पक्षांची धूळदाण. अजित पवारांचं 30 उमेदवारांचं झालंय डिपॉझिट जप्त. विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनात गोड पदार्थ द्या, पण शिक्षकांनो त्याकरिता साखर गावातून आणा. शालेय शिक्षण विभागाचा अजब फतवा. लाडक्या बहिणींकडील कारची आजपासून तपासणी. पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पाहणी. लाडक्या बहिणींना गाळण्याचा प्रयत्न शेतकरी तसेच लाडक्या बहिणींना सरकारचा जबरदस्त टोला. ग्रामीण भागातील सेवेनंतर डॉक्टरांना मिळणार प्रमाणपत्र. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांचे डॉक्टरांना तशाच तसे उत्तर.
सरकारनं सोयाबीन खरेदी थांबवल्याने लाखो शेतकरी चिंतेत. खरेदीला मुदतवाढ द्या, अन्यथा कृषी मंत्र्यांच्या दारात सोयाबीन आणून वतू, शेतकऱ्यांचा संतप्त सरकारला इशारा. छत्तीसगडमध्ये 31 नक्षलवाद्यांचा खात्मा, 2 जवान शहीद तर 2 जवान जखमी. ही महाराष्ट्रातील नव्हे तर गडचिरोली छत्तीसगड सीमेवरील घटना. बिद्रीतील शेतकऱ्याची अज्ञात व्यक्तीने 34 फळझडे झाडे तोडले. शेतकऱ्यांचा संताप अनावर, शेतकऱ्यांना रडू कोसळले. मुंडेंचा राजीनामा कधी येणार? अंजली दमानियांसह अंबादास दानवे, सुरेश धस यांचा सवाल. संतोष देशमुख हत्येला झाले 2 महिने पूर्ण, सरकार काय करते यावर चिंतन.